sasewadi shapa भाग नऊ, भयाचा पुनर्जन्म. पाऊस अजूनही थांबला नव्हता. रात्र अधिक गडद झाली होती. आकाशात ढगांची थरथर चालू होती आणि प्रत्येक विजेच्या चमकासोबत ससेवाडी गावाची ओसाड झोपडी थरथरत होती. त्या झोपडीत समर्थ पडलेला होता, अर्धवट शुद्धीत. हातावर लालठसा अजूनही चमकत होता, जणू कोणीतरी अंगावरून नख फिरवल्यासारखा. थंडी अंगात शिरत होती, पण त्याच्या कपाळावर घाम होता. त्याच्या डोक्यात अजूनही ती स्त्रीचा आवाज घुमत होता, तू करार टाळलास, पण नदीने तुला खून केली आहे. समर्थने डोळे उघडले. छतावर कोळ्याचे जाळे, भिंतींवर ओलसर डाग आणि कोपऱ्यात उभी एक जुनी पेटी. त्या पेटीतून मंद प्रकाश येत होता. तो सावकाश उठला. पाऊल टाकताच मजला किरकिरला, जणू त्याच्या प्रत्येक हालचालीकडे कुणीतरी बघतय. तो पेटीजवळ गेला. झाकण उचललं. आत एक जुनी फाईल होती. फाईलवर लिहिलं होतं, प्रोजेक्ट एकशे एकवीस, डॉक्टर निर्भले. त्याच्या अंगावर काटा आला. तोच डॉक्टर, ज्याचं नाव तो फक्त स्वप्नात ऐकत होता. पण ही फाईल तर इथे वास्तवात होती. त्याने फाईल उघडली. आत छायाचित्र होती, रुग्णांचे, प्रयोगशाळेचे आणि एक फोटो, त्याचाच, समर्थचा फोटो. त्याच्या हातावर लाल ठसा स्पष्ट दिसत होता. फोटोखाली लिहिलं होतं, सब्जेक्ट एकशे एकवीस, कॉन्शियसनेस ट्रान्सफर सक्सेस. तो हादरला. हे कस शक्य आहे? मी तर. तो वाक्य पूर्ण करण्याआधीच दरवाजाबाहेर आवाज झाला. दार स्वतः उघडलं. थंड वारा आत आला आणि त्याबरोबर रुग्णालयाचा वास, औषधांचा, मृतदेहांचा आणि निर्जंतुकतेचा गंध. बाहेर अंधारात रुग्णालयासारखी गल्ली तयार झाली होती. समर्थ पाय ओढत बाहेर गेला. समोर बोर्ड दिसला, ससवाडी रुरल हॉस्पिटल. दृश्य दोन, दवाखान्याचं पुनरागमन. दवाखाना पुन्हा जिवंत होता. यावेळी तो जास्त मोठा, जास्त गडद आणि जास्त खरा. भिंतींवर नंबर लिहिलेले होते, एकशे एकवीस, एकशे बावीस, एकशे तेवीस. आणि प्रत्येक नंबरच्या मागून कुणाचा तरी कुजबुजण्याचा आवाज येत होता. डॉक्टर, मला सोडा, कृपा करा, मी जिवंत आहे. समर्थ धडपडत पुढे जात होता. त्याच्या मनात एकच प्रश्न, मी स्वप्नात आहे का, की हेच माझं नवं वास्तव आहे? त्याने गल्लीच्या शेवटी एक दरवाजा पाहिला. दरवाजावर लिहिलं होतं, फेज तीन, लॅब ॲक्सेस ओनली. तो दार उघडतो. अंदर यंत्रे, बाटल्या, रक्ताचे सॅम्पल्स आणि भिंतीवर मोठं board, doctor Nirbhale, beyond death. Doctor समोर उभा होता. त्याचे डोळे शांत पण निर्जीव. तो म्हणाला, स्वागत आहे परत, समर्थ. समर्थ ओरडला, तू मला का त्रास देतोस? मी काहीच केलं नाही. डॉक्टर हलकेच हसला, तूच तर सर्व केलं आहेस. तू फेज तीनचा पहिला यशस्वी प्रयोग आहेस. तुझं शरीर जिवंत आहे, पण आत्मा माझ्या प्रयोगशाळेत आहे. समर्थ थरथरला, म्हणजे मी आता जिवंत नाही? डॉक्टर पुढे येतो, तू जिवंत आहेस, पण कोणाच्या तरी मृत्यूच्या किंमतीवर.
तो फाईल उघडतो आणि पानावर दाखवतो, पेशंट एकशे वीस, प्रिया एस, डिसीज्ड. समर्थचं हृदय थांबल्यासारखं झालं. प्रिया, तो पुटपुटला. तीच त्याची प्रेयसी, ती जी काही महिन्यांपूर्वी दवाखान्यातून गायब झाली होती. डॉक्टर म्हणतो, तुझा आत्मा तिच्या शरीरातून घेतला गेला. आता तू तिच्या मृत्यूचा भाग आहेस. समर्थ घाबरून मागे हटतो. त्याच्या हातावरचं काळं निशाण चमकू लागतं. त्याला आपली नाडी जाणवत नाही. थंडपणा शरीरभर पसरू लागतो. मी जिवंत आहे का? त्याचा आवाज तुटला. डॉक्टर म्हणाला, तू जिवंत आहेस तेवढ्या वेळपर्यंत, जोपर्यंत ती परत येत नाही. तेवढ्यात प्रयोगशाळेच्या कोपऱ्यातून एक थंड वारा येतो. प्रकाश झपकतो आणि हळूहळू समोर तिची आकृती तयार होते. तीच प्रिया, पण चेहरा पांढरा, डोळे काळे आणि ओठ निळे. ती हळूच म्हणते, समर्थ. तो तिच्याकडे धावतो, प्रिया, मी इथे आहे. ती हसते, पण ते हसू मानवी नसतं. ते थंड, रिकामं आणि दगडी असतं. ती त्याचा हात पकडते, तू माझ्या शरीरात जिवंत आहेस आणि मी तुझ्या आत्म्यात. तेवढ्यात डॉक्टर निराळे मागून म्हणतो, फेज चार बिगिन्स नाव. यंत्रे चालू होतात, दिवे लाल होतात आणि प्रयोगशाळा थरथरते. दृश्य तीन, आत्म्यांचा संग्राम. दवाखान्याच्या भिंतींवरून रक्त ओघळतं. प्रत्येक यंत्रातून चेहरे बाहेर येतात. कुणी रुग्ण, कुणी डॉक्टर, कुणी परिचारिका, सगळे ओरडतायत. समर्थ आणि प्रिया दोघे एकमेकांकडे पाहतात. तिच्या डोळ्यांतून काळं धूर निघतो. त्याने आपल्याला कैद केलंय. आपण दोघं मिळूनच याला थांबवू शकतो. समर्थ तिचा हात घट्ट पकडतो. एक जोराचा प्रकाश आणि दोघे दवाखान्याच्या मध्यभागी उभे असतात. सगळीकडे आत्म्यांचे वादळ. डॉक्टर निराळे म्हणतो, तुम्ही आत्मा आहात, मी सर्जक. मी मृत्यूला हरवलं आहे. समर्थ ओरडतो, मृत्यू हरवत नाही. तो परत येतो. तेवढ्यात त्याच्या हातावरचं निशाण तेजाळतं. त्यातून लाल प्रकाश बाहेर येतो आणि त्या प्रकाशात सर्व आत्मे एकत्र होतात. संपूर्ण दवाखाना हादरतो. डॉक्टर किंचाळतो, नाही. दवाखाना कोसळतो. सगळं धुळीच्या वादळात हरवतं. दृश्य चार, पुनर्जन्म. शांतता. केवळ वाऱ्याचा आवाज. समर्थ डोळे उघडतो. तो पुन्हा नदीकाठी आहे. कोदरी नदीचा प्रवाह मंद. सकाळचा उजेड. त्याच्या बाजूला प्रिया बसलेली. ती आता शांत, माणसासारखी दिसते. ती म्हणते, सगळं संपलं. समर्थ तिच्या हातातला लाल ठसा पाहतो. तोच चिन्ह आता तिच्या हातावर आहे. आता काय होणार? तो विचारतो. ती हलकं हसते, नदीने आपल्याला माफ केलंय, पण ससेवाडी अजून जिवंत आहे. तेवढ्यात नदीच्या पाण्यातून हलकी लाट उठते. जणू कुणाचं प्रतिबिंब पाण्यात दिसतंय. डॉक्टर निराळेचा चेहरा, त्याच्या ओठांवर हसू. फेज चार सक्सेसफुल. पाण्यावर वर्तुळं पसरतात आणि सगळं धुक्यात विरतं. शेवटचा प्रसंग. ससेवाडी गावाच्या दवाखान्याचं नवं बोर्ड दिसतं, कोरडी रिसर्च सेंटर, फेज चार अंडर प्रोग्रेस. आत यंत्रे पुन्हा चालू होतात आणि फाईलवर नाव लिहिलं जातं, पेशंट एकशे बावीस, समर्थ रिबॉर्न. समाप्ती. मृत्यू संपत नाही, तो फक्त नवं शरीर शोधतो. सर्व भाग पाहण्यासाठी चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.